नमस्कार, आज आपण मालवणी पद्धतीचे ताज्या गरम मसाल्यातील सुकं चिकन बनवणार आहोत. त्यासाठी सर्वात आधी चिकन स्वच्छ धुवून हळद, मीठ, आलं लसूण पेस्ट चिकनला चोळून नंतर अर्धा चमचा लाल तिखट, 2 चमचे घरगुती मालवणी मसाला चोळून मुरण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवले. एका पॅनमध्ये सुके मसाले मिनिटभर परतवून अर्धी वाटी सुकं खोबरं खरपूस भाजून घेतले. नंतर 2 बारीक चिरलेले कांदे, लसूण, आलं आणि अर्धी वाटी ओलं खोबरं भाजून घेतले. सर्व वाटण पाणी घालून वाटून घेतले. एका मोठ्या कढईमध्ये पाव वाटी तेल गरम करून त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा परतवून घेतला. 1 चमचा घरगुती मालवणी मसाला तेल सुटेपर्यंत परतवून चिकन घालून तळापासून ढवळून तेलावर परतवून घेऊन झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे चिकन शिजवून घेतले. तयार करून घेतलेल्या वाटणातील अर्धी वाटी किंवा आवडीनुसार वाटण घालून झाकण ठेवून वाफ काढून घेतली. आवडीनुसार चिकन सुकं बनवून घ्यायचं. चमचमीत ताज्या गरम मसाल्यातील सुकं चिकन तयार. तुम्ही पण नक्की करून बघा.